तासगावमध्ये सुरू असलेल्या मटक्याविरोधात ज्येष्ठ आंदोलक ज्योतिराम आप्पा जाधव यांनी आंदोलन करण्याचा इशारा दिला. तासगावात राजरोसपणे लूट होत असताना तासगाव पोलीस प्रशासन याला पाठीशी का घालत आहे? हे थांबलं नाही तर मोठं आंदोलन उभा करू, असा इशारा त्यांनी दिला.
मी माजी सैनिक जोतिराम जाधव व शेतकरी आंदोलक. 2 दिवसापूर्वी मी Sadetod News यांची एक बातमी वाचली त्यांच्या न्यूज चॅनलवरती. तर तासगाव तालुक्यामध्ये प्रति दिवसाला 25 लाखाला मटका किंग लुटतात. फार चिंताजनक बाब आहे. जर आज आमच्या तालुक्यात जर अथवा तासगाव सारख्या शहरामध्ये 15-25 लाखाला जर लुटलं जात असेल तर मला हेच म्हणायचं आहे की आमच्या तालुक्यातील पोलीस प्रशासन, आमदार व माजी खासदार हे काय करतात? एवढे मोठे नेते असताना आणि आमच्या तासगाव तालुक्यात एवढी मोठी लूट होत असताना हे डोळे बंद का करून आहेत? हे जर नाही थांबलं तर आपण भविष्यात फार मोठं जन आंदोलन उभा करू.